नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि ब्राझील यांच्या चार करारांवर स्वाक्षऱ्या, उभय देशांदरम्यानचे संबंध दृढ करण्यावर भर. ब्राझीलच्या उद्योजकांनी भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवाद संपवण्याची पाकिस्तानची इच्छा असेल तर भारत त्यांना मदत करेल, मात्र पाकिस्तानची ती भावनाच नाही, राजनाथ सिंह. शस्त्रसंधी उल्लंघनाला भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. चीनची मानवसहित अंतराळ मोहीम आजपासून सुरू, पृथ्वीभोवती फिरणाऱ्या प्रयोगशाळेत चीनचे दोन अंतराळवीर रवाना. अमृत योजनेअंतर्गत राज्यातल्या दहा शहरांच्या पाणीपुरवठा प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई भूमिपूजन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारत आणि ब्राझील यांच्यात आज कृषी, मत्स्य व्यवसाय, पशुपालन आणि जेनेटिक रिसोर्सेस या क्षेत्रात चार करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष मिशेल टेमर यांची आज गोव्यामध्ये द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधानांनी ही माहिती दिली. व्यापार आणि अर्थव्यवस्थेवर या चर्चेदरम्यान भर देण्यात आला. द्विपक्षीय गुंतवणूक करारांनाही अंतिम स्वरूप चर्चेदरम्यान देण्यात आलं. ब्राझीलच्या कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. यामुळे द्विपक्षीय व्यापाराला चालना मिळेल असंही ते म्हणाले. दोन्ही नेत्यांदरम्यान झालेल्या या चर्चेत भारत आणि ब्राझील यांच्यातल्या संबंधांचा व्यापक आढावाही घेण्यात आला. ब्राझील हा भारतासाठी महत्त्वाचा भागीदार असून उभय देशातल्या धोरणात्मक भागीदारीची दशकपूर्ती होत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. अणुपुरवठादार गटांच्या सदस्यत्वासाठी भारताच्या भूमिकेला पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल पंतप्रधानांनी ब्राझीलचे आभार मानले. पाकिस्तान जर दहशतवाद संपवायला तयार असेल तर भारत त्यांना मदत करेल, मात्र पाकिस्तानची तशी भावनाच नाही अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले. क्षेत्रीय सूचना आणि प्रसारण कार्यालयाद्वारे चंदीगड इथं आज क्षेत्रीय संपादक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नियंत्रण रेषा सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर राजनाथ सिंह बोलत होते. दहशतवादाचं धोरण अवलंबत पाकिस्तान स्वतःला वैश्विक स्तरावर एकटं पाडत आहे असंही ते म्हणाले.
भला कर सकता है, न दूसरों का भला दिखाई देता है, न तो उसे अपना ही भला दिखाई देता है। उसने आतंकवाद को एक स्टेट पॉलिसी के रूप में अपनाकर आज पाकिस्तान खुद को न केवल साउथ एशिया में बल्कि इंटरनेशनल कम्युनिटी में स्वयं को आइसोलेट करता चला जा रहा है। और पाकिस्तान का कश्मीर को लेकर भी ऑब्सेशन इस कदर बढ़ चुका है कि आतंकवादी और फ्रीडम फाइटर में अब उसे फर्क नजर नहीं आता है।
भारताच्या नियंत्रण रेषेवरील सुरक्षा वाढवली आहे, मात्र पाकिस्तान लगतच्या नियंत्रण रेषेची सुरक्षा हे एक मोठं आव्हानच असल्याचं ते म्हणाले. सीमावर्ती भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याच्या घटना झाल्यानंतर अशा घटनांना भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानी सैन्याकडून झालेल्या गोळीबारात काल एक भारतीय जवान शहीद झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या पाच सहा वर्षात शस्त्रसंधीचा भंग झाल्याच्या शेकडो घटना घडल्या आहेत, मात्र सध्या घडलेल्या अशा घटनांना चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे असं पर्रीकर म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं काल शस्त्रसंधीचा दोनदा भंग केला होता. यामध्ये एक जवान शहीद झाला. विकसनशील राष्ट्रांच्या पायाभूत विकासासाठी निधी पुरवठ्यातली तफावत कमी करून या राष्ट्रांच्या आर्थिक विकासाला चालना मिळावी या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कोटा आधारित पुरेशी संसाधनं असावीत अशी मागणी ब्रिक्स राष्ट्रांनी केली आहे. अविरत दीर्घकालीन विकासासाठी पायाभूत क्षेत्रामध्ये सार्वजनिक आणि खाजगी गुंतवणूक महत्त्वाची असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पायाभूत क्षेत्रासाठी वित्तपुरवठा सुरळीत राहावा यासाठी बहुस्तरीय विकास बँकेची मदत घेण्यात यावी असंही ब्रिक्स समूहानं म्हटलं आहे. कोटा प्रणाली विहित कालावधीतच निश्चित केली जाईल याची खातरजमा करण्याबाबतही ब्रिक्स नेत्यांनी मान्यता दर्शवली आहे. या प्रणालीमुळे जागतिक अर्थव्यवस्थेत विकसनशील अर्थव्यवस्थांचं पुरेसं प्रतिबिंब दिसेल, तसंच विकसनशील आणि गरीब राष्ट्रांनाही आपलं म्हणणं ठाशीवपणे मांडता येईल. पृथ्वीभोवती फिरणाऱ्या प्रयोगशाळेत महिनाभर वास्तव्य करण्यासाठी चीननं आज दोन अंतराळवीरांना अवकाशात पाठवलं. चीनमधल्या गोबी वाळवंटाजवळच्या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून या दोन अंतराळवीरांना विमानातून अंतराळात नेण्यात आलं असून ही मोहीम मार्च एफ या प्रक्षेपकाच्या साहाय्यानं पूर्ण करण्यात आली. हे अंतराळ यान उद्यापर्यंत अंतराळातल्या प्रयोगशाळेला जोडलं जाणार असून दोन्ही अंतराळवीर एक महिना या प्रयोगशाळेत राहणार आहेत. येत्या पाच सहा वर्षात स्वतःचं कायमस्वरूपी अंतराळ स्थानक स्थापन करण्याच्या दृष्टीनं चीनचा हा प्रयोग असल्याचं मानलं जात आहे.
व्यक्तिगत कायद्यांना घटनात्मक मान्यता मिळायला हवी आणि तिहेरी तलाकाची पद्धत लैंगिक समानता आणि सन्मानानं जगण्याच्या अधिकाराला न्याय देणारी असली पाहिजे अशी केंद्र सरकारची स्पष्ट भूमिका आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. तिहेरी तलाक आणि सरकारचं प्रतिज्ञापत्र या विषयावर फेसबुकवर लिहिलेल्या लेखात जेटली यांनी सरकारची भूमिका मांडली आहे. बहुपत्नीत्व आणि तिहेरी तलाक या बाबी कोणत्याही धर्माच्या आवश्यक किंवा अंतर्गत बाबीत असूच शकत नाहीत, त्या धर्मापासून बाजूला ठेवल्या जाव्यात अशी भूमिका विधी मंत्रालयानं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात मांडली आहे, असं जेटली यांनी म्हटलं आहे. अमृत योजनेअंतर्गत सन दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या दहा शहरांच्या पाणीपुरवठा प्रकल्पांचं ई भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईतून केलं. याबरोबरच त्रेसष्ट कोटी रुपये खर्चाच्या रत्नागिरी नगरोत्थान योजनेचं ई भूमिपूजनही करण्यात आलं. राज्यांच्या ढोबळ उत्पन्नात शहरांचा वाटा मोठा असून या शहरांच्या शाश्वत विकासाला प्राधान्य देण्यात येत आहे. हा विकास करताना पाणीपुरवठा, मलनिस्सारण आणि घनकचरा यांना अग्रक्रम देण्याच्या उद्देशानं सहाशे बत्तीस कोटी रुपयांच्या खर्चाची ही योजना राबवण्यात येणार आहे. या पाणीपुरवठा योजनेत राज्यातल्या वसई विरार, पनवेल, अमरावती, मालेगाव, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, वर्धा, अचलपूर आणि सातारा या शहरांचा समावेश आहे, अशी माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली. ई भूमिपूजन केल्यानंतर फडणवीस यांनी या शहरांच्या लोकप्रतिनिधींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चाही केली. देशातल्या पाचशे अमृत शहरांमध्ये राज्यातल्या चव्वेचाळीस शहरांचा समावेश आहे. शहरांच्या विकासासाठी केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध विकास योजनांच्या माध्यमातून येत्या तीन ते चार वर्षात शहरांचं रूप निश्चितपणे बदलेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशभरातून निवडण्यात आलेल्या एकशे अठरा हगणदारीमुक्त शहरांमध्ये राज्यातल्या बावन्न शहरांचा झालेला समावेश ही कौतुकास्पद बाब आहे, असंही ते यावेळी म्हणाले. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज नागपुरातल्या संविधान चौकात आंदोलन केलं. नोकरी भरतीवरील कपात त्वरित उठवावी, सरकारनं ज्या विविध विभागातील नव्वद हजार जागा कपात करण्याचा निर्णय घेतला आहे तो त्वरित रद्द करून त्या जागांची स्पर्धा परीक्षेमार्फत भरती करावी, राज्यसेवा, विक्रीकर निरीक्षक, वनसेवा यांच्या रिक्त जागा त्वरित भरण्यात याव्यात, कंत्राटी पद्धतीनं भरणाऱ्या जागा स्पर्धा परीक्षेद्वारा कायमस्वरूपी तत्वावरती भरल्या जाव्यात, पीएसआय पदाची एक वर्ष न काढलेली जाहिरात त्वरित काढावी, प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, तसंच सहा वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरती सीईटीद्वारे घेण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी न करता फक्त मागण्यांची फलकं लावून हे आंदोलन केलं. या आंदोलनात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. मागण्यांचे फलक घेऊन जयस्तंभ चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी या मोर्चातील एका शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी विजय झाडे यांना दिलं. शिरपूरमधल्या शेतकऱ्यांना बँकांकडून पीक कर्ज देण्यासंदर्भात नकारात्मक धोरण आणि प्रशासनानं चालवलेली डोळेझाक याचा निषेध करण्यासाठी शिरपूर तहसील कार्यालयासमोर शेतकरी आज लाक्षणिक उपोषण करत आहेत. बळीराजा सेनेच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात येते. शासनानं शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं, पीक कर्ज न देणाऱ्या बँकांवर जिल्हाधिकाऱ्यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशा मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्याचे आमदार गणपतराव देशमुख यांना गेल्या काही दिवसांपासून दहा कोटी रुपयांच्या खंडणीसाठी जीवे मारण्याच्या धमकीची पत्र येत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज सांगोला तालुक्यात बंद पाळण्यात येतोय. गेल्या दहा निवडणुकांमध्ये निवडून येणारे गणपतराव देशमुख विधिमंडळातले ज्येष्ठ सदस्य असून साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या उक्तीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून ओळखले जातात. शेकापच्या या निष्कलंक नेत्याला खंडणीची धमकी देणाऱ्याला ताबडतोब अटक करावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली आहे. या संदर्भात सांगोला पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध खंडणी आणि जीवे मारण्याच्या धमकीचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरुण शेख यांनी दिली आहे.
त्यांनी त्यांच्या फॅबटेक कॉलेजकडून तीन कोटी, त्यांच्याकडून तीन कोटी आणि शिवपार्वती थिएटर यांच्याकडून तीन कोटी अशी एकूण नऊ कोटीची मागणी केली आणि नंतर तो आकडा दुसऱ्या पत्रात त्यांनी दहा कोटीपर्यंत वाढवलेला आहे.
चंद्रपूर इथं काल साठावा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आणि राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. एकोणसाठ वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चंद्रपूर इथल्या दीक्षाभूमी इथं धम्मदीक्षा दिली. तेव्हापासून या ठिकाणी दरवर्षी पंधरा आणि सोळा ऑक्टोबरला धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा करण्यात येतो. या सोहळ्याला अनुयायी मोठ्या संख्येनं हजेरी लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेतात. यंदाही या सोहळ्याला बौद्ध बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटन क्षेत्रात मोठी संधी आहे. या संधीचा लाभ घेतल्यास जिल्ह्याचा आर्थिक विकास होऊ शकेल असा विश्वास कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. ते काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देण्याकरता पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी या काळात कोल्हापूर पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
महोत्सवाच्या काळात कोल्हापूरला भेट देणाऱ्या पर्यटकांना पर्यटन खर्चात पन्नास टक्क्यांची सूट दिली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पर्यटकांच्या सोयीसाठी उत्तम प्रतीच्या लक्झरी बसेस उपलब्ध करून दिल्या जातील. या बसेससाठी होणारा खर्च शासन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यटकांना आकर्षित करण्याकरता खरेदीवर सवलतीची कुपन देणार देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. रक्तदानाप्रमाणेच अवयवदानाची चळवळही जाती धर्मापलीकडची व्हावी असं मत माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. रक्ताचं नातं या संस्थेतर्फे पुण्यात आयोजित केलेल्या रक्तदाते आणि संस्थांच्या गौरव सोहळ्यात त्यांनी हे मत व्यक्त केलं. यावेळी महाराष्ट्रासह पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र, राजस्थान, तेलंगणा, गुजरात आणि पश्चिम बंगालमधल्या रक्तदाते आणि संस्थांचा गौरव करण्यात आला. रक्तदान करून आणि एका माणसाला जीवदान देऊ शकतो. अवयवदानानं आपण एकापेक्षा जास्त व्यक्तीचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे अवयवदान ही सुद्धा एक व्यापक चळवळ व्हावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. नवजात शिशूच्या मृत्यूचा दर कमी व्हावा यासाठी राज्य सरकारनं प्रत्येक जिल्ह्यात नवजात शिशु अतिदक्षता कक्षाची उभारणी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथंही जिल्हा सामान्य रुग्णालयात जननी सुरक्षा योजनेतून अद्ययावत असा शिशु अतिदक्षता कक्ष कार्यान्वित केला आहे. या योजनेमुळे इथल्या रुग्णालयात आतापर्यंत सुमारे चार हजार नवजात शिशूंना जीवदान मिळाल्याची माहिती रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सुरेश सिरसाट यांनी दिली आहे. इथल्या दक्षता कक्षात एकाच वेळी शिशूंवर शिशूंवर उपचार करण्याची सुविधा उपलब्ध असून अद्ययावत यंत्रसामुग्री आणि तज्ज्ञ डॉक्टरांमुळे नवजात शिशूंचा मृत्यूदर कमी व्हायला मदत झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आरक्षणाची मागणी करणाऱ्या धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी शासन कसोशीनं प्रयत्न करत आहे असं प्रतिपादन अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी केलं आहे. अमरावती शहरात काल धनगर समाज महासंघाच्या पंचविसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. धनगर समाजातल्या सुशिक्षित युवकांनी पुढे येऊन समाजाच्या उद्धारासाठी काम करावं, तसंच शासनाच्या विविध योजनांचा लाभ स्वतःसाठी आणि समाजासाठी मिळवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन पोटे यांनी यावेळी केलं. महासंघाचे माजी अध्यक्ष डॉक्टर वसंत लवणकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी समाजातल्या अनेक मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. मराठी भाषेच्या विविध बोलींमधील वैविध्य लक्षात घेऊन या बोलीचे नमुने अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे जतन करणारी देशातली पहिली भाषा प्रयोगशाळा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात आकाराला येत आहे. या वैशिष्ट्यपूर्ण प्रयोगशाळेच्या निर्मितीसाठी विद्यापीठ आणि न्यूयॉर्क इथल्या अनुभव ट्रस्ट या संस्थेमध्ये सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी दूरदर दूरदर्शनशी बोलताना दिली.
ती या प्रयोगशाळेमध्ये असणार आहे. उदाहरणार्थ मराठी भाषेच्या बोलीभाषा, त्याचे निरनिराळ्या प्रकारचे ॲक्सेंट किंवा त्या बोलण्याची लकब याविषयीची माहिती पण इथे उपलब्ध असणार आहे. विशेष म्हणजे हे केंद्र मराठी भाषेविषयी ज्याला जाणून घेण्याची इच्छा आहे अशा जगातल्या कुठल्याही व्यक्तीला उपयुक्त ठरणार आहे. शिवाय तो त्याचा उपयोग करून घेऊ शकणार आहे.
मराठी बोलीभाषा नमुन्यांचा संग्रह करून त्याचं संवर्धन हे भाषा समृद्धीच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं संचालकांनी सांगितलं.
ते आपल्या आपल्याला आपल्याकडनं देण्यासाठी कोणतीही यंत्रणा नाही. तर या भाषा प्रयोगशाळेच्या माध्यमातून ह्या मराठीच्या अनेक बोलींचे जे नमुने आहेत ते जगभर उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि त्यातून या भाषांचं संवर्धन करण्याचा एक प्रयत्न होणार आहे.
दिव्यांगांच्या कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी शासन नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे, अशी ग्वाही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथं काल रामदास आठवले यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींना साहित्य वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तींचं जीवनमान उंचवण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचंही ते म्हणाले. यावेळी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर सुद्धा उपस्थित होते. जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग आणि एडिप या संस्थेद्वारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावाच्या शिवारात पडणारं पावसाचं पाणी अडवून कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्यातल्या लाकूडवाडी गावात जलयुक्त शिवार योजना यशस्वीरित्या राबवली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या लाकूडवाडी गावात पाण्याच्या दुर्भिक्षावर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी गेल्या वर्षी जलयुक्त शिवार योजना राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावात एकशे चौतीस हेक्टर क्षेत्रावर शेततळी, वनराई बंधारे, सिमेंट नालाबांध तसंच जमीन सपाटीकरण अशी जलसंधारणाची कामं हाती घेतली. या कामातून गावातल्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करण्यात आले. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात गावातल्या विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
लाकूडवाडी गावाचा पंचवीस लाख सत्याऐंशी हजाराचा कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यापैकी सर्वच्या सर्व कामं म्हणजे नऊ शेततळी, एक सिमेंट नाला बांध, पाच हेक्टर मजगी व दोन वनतळी आणि एक ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत अशा गाव तलावाचं दुरुस्ती आणि मजबूतीकरण आणि दुरुस्ती अशा प्रकारची कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. त्यामुळे गावाला पाण्याच्या पाण्याच्या विवंचनेपासून गाव मुक्त झालेलं आहे.
या अभियानामुळे सुमारे तीन हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं असून नगदी आणि भाजीपाला पिकांना हे अभियान वरदान ठरलंय.
ज्या विहिरी आमच्या जानेवारी फे फेब्रुवारीमध्ये पूर्णपणे कोरड्या व्हायच्या त्या आता पुढंही दोन तीन महिने त्याचा पाण्याचं पातळी त्याच्यात वाढलेली आहे. पूर्वी दहा ते पंधरा फूट पाणी विहिरीनं असायचं, तेच पाणी आता वीस पंचवीस फुटावर पाणी पातळी आलेली आहे. आणि त्या पाण्याचा उपयोग करून आम्ही आमच्या शेतामध्ये भाजीपाला आणि ऊस ही पिकं आम्ही आता घेतो आहे.
जलयुक्त शिवार अभियानामुळे लाकूडवाडीसारख्या कोरडवाहू गावाच्या शिवारात सिंचनाची क्षमता निर्माण होऊन शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठीही मदतच झाली आहे.
वैद्यकीय क्षेत्रात रुग्णांवर जलदगतीनं उपचार करणाऱ्या नवनवीन औषधांची तसंच उपकरणांची निर्मिती सातत्यानं होत असते. अशा नव्या औषधांची आणि उपकरणांची माहिती डॉक्टरांना व्हावी या उद्देशानं काल मुंबईत वैद्यकीय क्षेत्रातले नवे शोध या विषयावर एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. रुग्णांची रोगचिकित्सा आणि औषधोपचार कमी खर्चात होऊ शकतील अशा अनेक नव्या शोधांची माहिती यावेळी देण्यात आली. यात डॉक्टर पलक पोपट यांनी कर्करोग निदानासाठी विकसित केलेल्या T N M application, doctor Vishal Rao यांनी घशाच्या कर्करुग्णांसाठी उपयुक्त स्वस्त उपकरणांचा यात समावेश आहे. यावेळी डॉक्टर राम प्रभू यांनी विकसित केलेल्या तंत्राबद्दल माहिती दिली. चित्रकार सत्यजित वरेकर, संताजी चौगुले आणि तृप्ती दहिवावकर या कलाकारांच्या चित्र आणि शिल्पांचं प्रदर्शन मुंबईत वरळी इथल्या नेहरू केंद्र कला दालनात आयोजित केलं आहे. वास्तववादी चित्रांसाठी ओळखलं जाणारं सत्यजित वरेकर यांची या प्रदर्शनातली चित्र त्यामुळे रसिकांचं लक्ष वेधत आहेत. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. छायाचित्रकार मंदार घैसास यांनी घेतलेल्या छायाचित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात सुरू आहे. या छायाचित्रांच्या माध्यमातून मंदार घैसास यांनी दैनंदिन वापराच्या वस्तू, निसर्ग, लोक, दुर्गम अशा स्थळांचं दर्शन घडवून आणलं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. अहमदनगरजवळच्या शेवगाव इथं आयोजित केलेल्या शालेय मुलामुलींच्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेची काल सांगता झाली. स्पर्धेच्या समारोप सोहळ्याला विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि अभिनेते मकरंद अनासपुरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्रामीण भागात स्पर्धा आयोजित करून मुलांना प्रोत्साहित केल्याबद्दल विखे पाटील यांनी आयोजकांचं कौतुक केलं. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत राज्यभरातून मुला-मुलींचे अठ्ठेचाळीस संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत मुलींच्या गटात पुणे संघानं ठाणे संघाचा पराभव करून तर मुलांच्या गटात ठाणे संघानं मुंबई उपनगर संघावर मात करून अजिंक्यपद पटकावलं. या स्पर्धेतून राष्ट्रीय पातळीवरच्या खो खो स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे मुला-मुलींचे प्रत्येकी बारा खेळाडूंचे संघ निवडण्यात येणार आहेत.
अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत केनियानं बलाढ्य जपानचा अठ्ठेचाळीस विरुद्ध सत्तावीस गुणांनी पराभव करत धक्कादायक विजय नोंदवला. केनियाच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत जपानची कोंडी केली. दुसऱ्या सामन्यात थायलंडनं अत्यंत चमकदार खेळ करत अमेरिकेचा एकोणसत्तर विरुद्ध बावीस गुणांनी धुव्वा उडवला, तर तिसऱ्या लढतीत कोरियानं इंग्लंडवर छप्पन्न विरुद्ध सतरा गुणांनी दणदणीत मात करत आपली विजयी परंपरा कायम ठेवली. या स्पर्धेत आज पोलंड विरुद्ध इराण आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध बांगलादेश या लढती होणार आहेत. जाणून घेऊयात हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि ब्राझील यांच्या चार करारांवर स्वाक्षऱ्या, उभय देशांदरम्यानचे संबंध दृढ करण्यावर भर. ब्राझीलच्या उद्योजकांनी भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवाद संपवण्याची पाकिस्तानची इच्छा असेल तर भारत त्यांना मदत करेल, मात्र पाकिस्तानची ती भावनाच नाही, राजनाथ सिंह. शस्त्रसंधी उल्लंघनाला भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. चीनची मानवसहित अंतराळ मोहीम आजपासून सुरू. पृथ्वीभोवती फिरणाऱ्या प्रयोगशाळेत चीनचे दोन अंतराळवीर रवाना. आणि अमृत योजनेअंतर्गत राज्यातल्या दहा शहरांच्या पाणी पुरवठा प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई भूमिपूजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.